तर आपण डॉक्टर साहेबांना विचारू शकतो आपण कोणती लस घेतलेली आहे आणि लसीकरण किती करायला पाहिजे. डॉक्टर साहेब, आता लस आपण जी दिली आहे ती आपण कोणती लस आहे?
एंट्रोटॉक्झिन आपण जी हा जी लस दिलेली आहे एंट्रोटॉक्झिन लस आहे. शेळ्या मेंढ्यांना ही आवश्यक जून जुलै महिन्यामध्ये दिले पाहिजे, जेणेकरून बुळकांडी म्हणजेच अँथ्रॅक्स हा आजार मेंढ्यांना होऊ शकत नाही. झाला तर नव्याण्णव टक्के छोटी कोकरे ते मरण पावतात. त्यासाठी ही आपण खबरदारी म्हणजे अँट्रोटॉक्झिन ही लस आपण कंपल्सरी जून जुलै महिन्यात घेतली पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, ईश्वरी गोट फार्मवरती परत एकदा सर्वांचं स्वागत आहे.
मध्ये
तर या आपल्या मित्राच्या मेंढीपालन आहे, तर आपण यांना लसीकरण करतोय. हे आपले डॉक्टर साहेब आहेत, हे आपण बघू शकताय. अशा प्रकारे आता जून महिना आहे, पावसाळ्यामध्ये सरासरी आपल्याला लसीकरण करावं लागतं. हा बंदिस्त नाही आहे,
त्याच्यात दोन काढायच्या बोकाने.
ह्या मोकळ्या फिरणाऱ्या मेंढ्यात आपण बघू शकताय.
ते काढा थोड्या.
अशा प्रकारे लसीकरण केलं जातं,
तिकडे लसीकरण काढतो.
पाहू शकताय. ही तीन महिन्याचं पिल्लू आहे, हा ह्यांचा ब्रीडर आहे. ह्यांना आपण जागेवरती काही चारा नसतोय, दिवसभर फिरायला जात आहे, रात्री या जाळीमध्ये असतंय. लसीकरण करणं महत्त्वाचं आहे, कारण लसीकरण तुम्ही नाही वेळेवर केलं तर तुमची कोकरं किंवा मेंढ्या दगावण्याचा चान्स जास्त राहतो. कारण पावसाळ्यामध्ये सुरुवातीला कवळा चारा जास्त असतो आणि त्यांना संडास लागण्याचा किंवा फुगण्याचा जास्त प्रमाण वाढतं, त्याच्यामुळे लसीकरण करणं जरुरी आहे. वर्षातून दोन तीन वेळेस जेवढे काही लसीकरण असतील डॉक्टरच्या सल्ल्यानं आपण ती लस देऊ शकताय. बघू शकता डॉक्टर साहेब जे आहेत ते मासामध्ये लस देत आहे. असं कातड जे आहे त्यांचं ते बाहेर ओढून लस देत आहे.
आपल्याला ही लस सरकारी दवाखान्यामध्ये पण अवेलेबल आहे आणि आपले मित्र जे आहे आपले दिलीप मुसळे म्हणून आहेत, त्यांनी सरकारी दवाखान्यातून एक शंभर मेंढ्यांची लस आणलेली आहे. आणि हे डॉक्टर साहेब म्हणजे आपले मित्रच आहेत, त्यांनी सरकारी डॉक्टर वेळेवर येत नाहीत म्हणून त्यांच्याकडनं आपण लस मारून घेतलेली आहे. आणि आपण जसं ज्या मेंढीला लस दिली आहे त्या मेंढीला अशा चुन्याच्या साहाय्याने किंवा कलरच्या साहाय्याने आपण टिक मार्क करतोय, अशी पाठीमध्ये टिक मार्क करतोय, जेणेकरून आपल्याला परत कळावं की आपण किती मेंढ्यांना लस दिलेली आहे आणि किती बाकी आहेत. असं पाहू शकता आपण चुन्याचा कलर दिलेला आहे वरनं, मार्किंग केलेली आहे की आपल्याला समजावं की आपण कोणत्याला लस दिलेली आहे आणि कोणतं बाकी आहे. ह्यांना कोणत्याही प्रकारचा खुराक दिला जात नाही, फक्त फिरून येतात. आपल्या मित्राचा हा व्यवसाय वडिलोपार्जित आहे, वडिलांपासून आजोबापासून केलेला ह्यांचा व्यवसाय आहे. मूळ म्हणजे ते धनगर समाजाचे आहेत, त्याच्यामुळं त्यांचा व्यवसायच आहे हा. हे त्यांचं निवाऱ्यासाठी शेड आहे, बघू शकताय. एक दहा वाजेच्या आसपास ते घेऊन जातात माळरानावरती फिरायला. संध्याकाळी पाच सहा वाजेपर्यंत परत वापस शेडमध्ये येतात. मित्रांनो, कोणतंही शेळीपालन किंवा मेंढीपालन करायचं असेल तर लसीकरण हे महत्त्वाचं आहे. कारण जरी कोकरं वाचली किंवा आजारी नाही पडली तरच तुमचा नफा किंवा तुमचा जो जो व्यवसाय आहे त्यात तुम्हाला दोन रुपये भेटण्याचे चान्सेस राहतात. त्याच्यामुळे लसीकरण करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरच्या सल्ल्यानं किंवा सरकारी डॉक्टरच्या सल्ल्यानं किंवा खाजगी डॉक्टरच्या सल्ल्यानं तुम्ही लसीकरण करू शकता. बरेच जुने फार्मर असे आहेत की त्यांना स्वतः पण लसीकरण करता येतं, अनुभव आहे त्यांचा, असे पण आहेत. पण ज्यांना काही जमत नाही त्यांनी स्वतः करणं गरजेचं आहे, त्या सॉरी डॉक्टरच्या सल्ल्यानं करणं गरजेचं आहे.
कारण लसीकरण करणं म्हणजे नॉर्मल औषध किंवा अ, गोळी पाजण्याजोगं एवढं सोपं नाही आहे. जी सुई आहे ती परफेक्टली चामड्यामध्येच अ, लस झाली पाहिजे. त्याच्यामुळे डॉक्टरचा सल्ला महत्त्वाचा आहे. तर आपण डॉक्टर साहेबांना विचारू शकतो अ, आपण कोणती लस घेतलेली आहे आणि लसीकरण किती करायला पाहिजे. डॉक्टर साहेब, आता लस आपण जी दिली आहे ती आपण कोणती अ, लस आहे?
एंट्रोटॉक्झिन आपण जी हा जी लस दिलेली आहे एंट्रोटॉक्झिनची लस आहे. शेळ्या मेंढ्यांना ही आवश्यक जून जुलै महिन्यामध्ये दिले पाहिजे, जेणेकरून बुळकांडी म्हणजेच अँथ्रॅक्स हा आजार मेंढ्यांना होऊ शकत नाही. झाला तर नव्याण्णव टक्के छोटी कोकरे ते मरण पावतात. त्यासाठी ही आपण खबरदारी म्हणजे अँट्रोटॉक्झिन ही लस आपण कंपल्सरी जून जुलै महिन्यात घेतली पाहिजे.
अ, डॉक्टर साहेब, अ, म्हणजे सरळ साध्या भाषेत म्हणलं तर अ, संडास लागणं किंवा म, कर आपल्या शेळ्या मेंढ्या डरगळणं,
बुळकांडी बुळकांडी ही आजार होऊ नाही यासाठी खबरदारी घेणे म्हणजे हा एंट्रोटॉक्झिन लस देणे.
हां, वर्षातून सर आपल्याला किती अ, लस घ्यायला पाहिजेत आणि कोणत्या घ्यायला पाहिजेत?
वर्षातनं जून जुलैमध्ये एंट्रोटॉक्झिमिया, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ई टी व्ही ह्या दोन लक्ष आवश्यक घेतल्या पाहिजे, जेणेकरून आजारी पडण्याचं प्रमाण कमी राहतं.
धन्यवाद डॉक्टर साहेब आपण दिलेल्या माहितीबद्दल. तर मित्रांनो, अशा प्रकारे लसीकरण केलं पाहिजे आपण. आणि जर आपल्याला उत्पन्न वाढवायचं आहे किंवा आपण अ, आपली जर करडं किंवा कोकरं जे आहे मरतून नाही नाही व्हायला पाहिजे, तर अशा प्रकारे आपण लसीकरण वेळोवेळी करायला पाहिजे, जेणेकरून अ, आपलं जे उत्पन्न आहे ते घटलं नाही पाहिजे. कारण आपण जे वर्षभर मेहनत करतो त्याच्यामध्ये आपल्याला एक नॉर्मल लसीकरणाच्या अ, मुळे लॉस होऊ नये ह्यासाठी लसीकरण केलं गरजेचं आहे.
सर्दी झाली वाप
तर मित्रांनो धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा असे नवीन माहिती पाहण्यासाठी ईश्वरी गोट फार्मला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पा पाहत राहा. धन्यवाद.
झाला.